नमस्कार, मी सोनाली लिखितकर Indian Meditation या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपण बरेच दिवसापासून वाट पाहत आहात त्या Narmada खंड परिक्रमेचे पुढचे व्हिडिओ आता आपल्या भेटीला मी लवकरच घेऊन येणार आहे. तर आता माझ्या परिक्रमेमध्ये दोन भागांमध्ये ही Parikrama झाली किंवा परिभ्रमण झालं असं म्हणता येईल. तर पहिला जो भाग होता म्हणजे एकंदरीतच मी असं ठरवलं होतं की नेमावरपासून सुरू करायची, पुन्हा नेमावरपर्यंत यायचं आणि नंतर मग ओंकारेश्वरला जल चढवायचं. तर पहिल्या भागामध्ये असं झालं होतं की मी नेमावरला सुरुवात तर केली, त्याच्यानंतर थोडं चालत आणि मग काही वेळेला बसचा आधार घेत असा मी अमरकंटकपर्यंत पोचलो. आणि माझ्याबरोबर असलेल्या जी माझी सहचरी होती वर्षा, तर त्यांच्या घरी काही अडचणी उत्पन्न झाल्यामुळे दोघींनी एकत्रच थोडासा घाईघाईने प्रवास करत आम्ही खंडवापर्यंत आलो आणि तिकडनं घरी गेलो. आता यामध्ये आमची Narmada मैया कुठेही क्रॉस झालेली नव्हती, त्यामुळे आम्ही Narmada जलाची जी बाटली आमच्याबरोबर होती ती बरोबर घेऊन गेलो होतो परत. तर मग आता मध्ये पण एक वर्ष गेलं, कारण की माझ्याकडे माझ्या मुलीची बारावी वगैरे असे अडचणी निर्माण झाल्या होत्या काही, तर त्यामुळे ते एक वर्ष गेलं आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षी म्हणजेच आत्ता गेलेल्या वर्षी मी Parikrama चालू करायची परत ठरवलं. गेल्या वर्ष म्हणजे आत्ताही डिसेंबर दोन हजार तेवीसच्या नंतर. आणि त्यामुळे आता जी Parikrama माझी संपूर्ण झाली ती म्हणजे मी खंडवापर्यंत गेले ट्रेननं, म्हणजे पुण्याहून, आणि परत एकदा मोरटक्क्यावरून सुरू केली आणि मग मोरटक्क्यापासून पुन्हा दक्षिण तट पूर्ण झाला, मग उत्तर तटावर आपण नेमावरपर्यंत केली आणि तिथून ओंकारेश्वरला जल चढवलं. अशा पद्धतीने दोन भागामध्येही Parikrama झाली आहे किंवा परिभ्रमण झालं आहे. आता परिभ्रमण असं का म्हणते मी, कारण की बरेचसे नियम जे पूर्वीच्या काळात पाळले जात असत परिक्रमेसाठी ते माझ्याकडून पाळले गेले नाहीत आणि बऱ्याच लोकांकडनं नाही पाळले जात तेवढे सगळे, तर त्यामुळे मी याला परिभ्रमण असं म्हणलं आहे. परंतु हा प्रवास किंवा त्याचा जो अनुभव आहे तो तितकाच मनोरंजक पण आहे आणि त्याच्यातून मला बरेच काही आपण म्हणतो दैवी अनुभवसुद्धा आले आहेत आणि जे माझ्यामध्ये माझ्या मनामध्ये स्थित्यंतर घडवतील असे सुद्धा खूप अनुभव आले आहेत आणि ते सगळे तुमच्यापर्यंत पोचवावेत अशी मनातून इच्छा झाली आणि मनातली इच्छा हीच मैयेची इच्छा समजून मी ते तुमच्यापर्यंत पोचवणार आहे. तर आज आपण याला सुरुवात करूया. तर पहिला भाग आपण थोडंसं त्याचं बॅकग्राऊंड समजून घेणार आहे. तर पहिल्या भागामध्येच मी आज तुम्हाला हे सांगते आहे की जेव्हा मी असं ठरवलं की साधारणपणे डिसेंबरच्या दरम्यानमध्ये, डिसेंबर दोन हजार तेवीसच्या दरम्यानमध्ये आपण परिक्रमेला अर्धा जो भाग राहिलेला आहे आपला तो पूर्ण करण्यासाठी निघायचं. आता त्याच्या अगोदर एक ऑक्टोबरच्या दरम्यान, एक ऑक्टोबरलाच माझ्या घराजवळ चिंचवडला एक Narmada Parikrama वाहन Parikrama यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याच्यामध्ये काही म्हणजे एक संत म्हणण्या म्हणता येईल किंवा काही उच्च साधक किंवा चांगल्या प्रतीचे सगळे जे लोक आहेत जे Narmada परिक्रमेशी संबंधित आहेत अशा लोकांना बोलवलेलं होतं. आणि त्याच्यासाठी मला ते जेव्हा कळली ही माहिती तेव्हा म्हटलं आपण एकदा जाऊया इथे. आणि तिथे प्रतापे महाराजसुद्धा येणार होते जे भालोदला असतात, तर त्यांना पण पाहता येईल अशा दृष्टीनं मी जायचं ठरवलं. तिथे गेल्यावर सा कार्यक्रम साडेनऊला चालू होता आणि बऱ्याच जणांना सांगितलं होतं की म्हणजे हॉलमध्ये अशी व्यवस्था होती की काही खुर्च्या ठेवल्या होत्या कडेला, मधल्या भागामध्ये बसणाऱ्यांची व्यवस्था. आणि गेल्यावरच त्यांनी सांगितलं की जे लोक मांडी घालून बसू शकतात त्यांनी या सतरंजीवर बसा आणि जे लोक वयस्कर आहेत किंवा ज्यांना नाही बसायला येते त्यांनी कडेच्या खुर्च्यांवर बसा. आता मी म्हटलं ठीक आहे, आपण वयस्कर लोकांना बसण्यासाठी खुर्च्या ठेवू अशा उद्दिष्टानं मी जमिनीवरच म्हणजे सतरंजीवरच मांडी घालून बसले. मग हळूहळू कार्यक्रम साडेनऊ झाले, साडेनऊ वाजता सुरू झाला, तो जवळजवळ बारा साडेबारापर्यंत म्हणजे होणार होता. तर हळूहळू काय झालं, साडे अकरा बाराच्या नंतर त्यांनी जेवण पण ठेवलं होतं, त्यामुळे बऱ्याच लोकांची गर्दी साधारण बाराच्या दरम्यानमध्ये जमायला लागली. कारण शेवटी बऱ्याच जणांना भोजन याची आवड असते, त्यामुळे ते त्या दरम्यानमध्ये लोकं बरीच गर्दी जमली. म्हणजे सुरुवातीला आम्ही जे जेमतेम पंचवीस तीस लोकं होतो तर जेवणापर्यंत जवळजवळ दोनशे अडीचशे लोकांचा तिथे समुदाय जमला. आणि इतकी गर्दी झाली की मला माझे पाय पुढे हलवता येईनात, मागे हलवता येईनात, काहीच करता येईना. जवळजवळ दीड दोनपर्यंत हा प्रकार चालला आणि त्या अवघड परिस्थितीमध्ये मी तशी बसून होते. त्याच्यानंतर मग जेवणाचा कार्यक्रम पार पडला आणि आम्ही परत निघालो. घरी निघालो आणि मागेच मी म्हटलं होतं की माझ्याबरोबर एक जण वर्षा म्हणून मागच्या परिक्रमेत होती, तीच यावेळेला सुद्धा आली होती, तर तिच्याबरोबर मी स्कूटरवरनं घरी आले. घरी आल्यानंतर मी थोडा वेळ आराम करावा म्हणून कॉटवर आडवी झाले. एक दोन अडीच ता दोन तास मी जवळजवळ झोपले असेल आल्यानंतर. आणि मग मी म्हटलं आता उठावं, तर मला काही केल्या आडव्याचं सरळच होता येईना.
म्हणजे तिथे ते बसल्यामुळे माझी कंबर आखडली होती की काय झालं होतं मला कळायला काही मार्ग नाही, की स्कूटरवर पाय टाकताना असं आखडलं असावं काहीतरी झालेलं, पण मला सरळ काही होता येईना. घरामध्ये तसं कोणीच नव्हतं. सासूबाई होत्या त्या खालच्या, म्हणजे वर खाली असा दोन मजल्यांमध्ये घर आहे माझं, तर त्यामुळे त्यांनाही बोलवता येईना आणि मला काहीच करता येईना. शेवटी मी फोन करून मुलगी जी बाहेर कुठंतरी गेली होती तिला फोन करून बोलवून घेतलं आणि म्हणलं अगं मला इथं उठताच येत नाही, म्हणजे मला अक्षरशः बाथरूमपर्यंत देखील जाता येत नव्हतं. आणि मग तिच्या मदतीने मी थोडीशी बाथरूमपर्यंत गेले आणि नंतर हा प्रकार जवळजवळ आठ दिवस चालला की मी कोणाच्या तरी आधाराशिवाय बाथरूमपर्यंत मला जाता येत नव्हतं किंवा मला अक्षरशः म्हणजे पाच फुटाचं अंतर क्रॉस करण्यासाठी पाच सात मिनटं लागत होते. मग जवळजवळ आठ दिवस दहा दिवस अशा पद्धतीने गेले आणि मुलगीच सेवा करत होती, म्हणजे अक्षरशः ती खालून मला प्रत्येक वेळेला दोन्ही वेळचा चहा, जेवण, नाश्ता हे सगळं आणून द्यायची. आणि तिचं कॉलेज सुरू झालेलं नव्हतं म्हणजे तोपर्यंत, त्यामुळे ती माझी सेवाच करत होती अक्षरशः. आणि हा असा प्रकार झाल्यानंतर आठ ते दहा दिवस जवळजवळ झाले तसे मी हात टेकले की म्हणलं हे अशा पद्धतीने जर माझं चालू राहिलं तर मी तिकीटंसुद्धा काढून ठेवलेलं आहे, तर आता आपण परिक्रमेला कसं जाणार? आता हा मोठा यक्षप्रश्न उभा राहिल्यासारखं झालं होतं. मग जवळजवळ पंधरा दिवस गेले. मी मैयाला म्हणलं, एक दिवस रात्री झोपताना मी मैयाला अगदी मनापासून प्रार्थना केली की मैया, ही अशी मी सेवा घेण्यासाठी जन्म घेतला आहे का गं? मला दुसऱ्याकडून सेवा घ्यायची नाही आहे, मला सेवा करायची आहे. तू माझं दुखणं बरं कर, मला परिक्रमेला यायचं आहे. आणि मी झोपले. आणि तुम्हाला खरोखर आश्चर्य वाटेल, जे आठ ते दहा दिवस मी अक्षरशः म्हणजे पाच पावलं चालायला मला पाच मिनटं लागत होती, दुसऱ्या दिवशी मी सकाळी उठून, म्हणजे मला झोपेतून उठून जे मी सरळ होण्यासाठी मला वेळ लागायचा, पाठीतनं कमरेतनं कळा यायच्या, त्या कळा आल्या नाहीत आणि मी सहजगत्या चालून बाथरूमपर्यंत गेले आणि दुपारी तर चक्क जिन्याच्या दहा पायऱ्या उतरूनसुद्धा मी खाली गेले. हा मला खरोखर मोठा चमत्कार वाटतो की एकदम अचानक जी आठ दहा दिवस भयंकर दुखत असणारी कंबर एका रात्रीमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्ती त्याचं तीव्रता कमी झाली होती आणि येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये जवळजवळ ऐंशी टक्क्यापर्यंत कमरेचं दुखणं थांबलं. आणि त्यामुळे त्याच्या अगोदर जे माझे मिस्टर म्हणत होते की हे अशी जर कंबरदुखी जर राहिली तुझी तर मी काही तुला परिक्रमेला पाठवणार नाही, त्याचं कारण असं म्हणजे तुझीच काळजी आहे म्हणून, हे काही बरोबर नाही, कारण पाठीवर तुला ओझं घेऊन चालायचं आहे कमरेवर.
पण जसं हे दुखणं आठवड्याभराच्या अंतरामध्ये ऐंशी टक्क्यापर्यंत कमी झालं आणि हळूहळू मी बाहेर थोडी थोडी का होईना चालायला देखील लागले. म्हणजे महिन्याभराच्या कालावधीत मी एक अर्धा किलोमीटर अंतर चालायला लागले. तेव्हा मी ठरवलं आपण हळूहळू का होईना Parikrama करू, चालत, बस, वाहन जे काही मिळेल त्यांनी करू, पण पूर्ण वाहनाची मात्र नाही करायची होती. कारण घरातले म्हणत होते सगळेजण की आता उरलेली तू किंवा पूर्ण पाहिजे तर पूर्ण कर, बसचं तुझं आपण हे काढून देऊया वाहन परिक्रमेचं एखाद्या तिकीट, त्याच्याने आपण तू जा. पण मला काय होतं की मला तसं त्या ग्रुपमध्ये पन्नास लोकांच्या बरोबर त्यांच्या गदारोळामध्ये मला ती Parikrama करायची नव्हती. कारण की पहिल्या परिक्रमेत काही एकटं चालण्याचे किंवा दोघीजणी जरी होतो तरी त्यातल्या शांततेचा आनंद आम्हाला मिळाला होता आणि तसाच आनंद मला पुन्हा घेण्याची इच्छा होती. त्यामुळे मी म्हणलं नाही, भले मी कोणीतरी एक दोन जणांची सोबत बघेल, पण मी काही तशी वाहनाने पूर्ण Parikrama मी करणार नाही. मग मी हळूहळू विचारायला सुरुवात केलं, कारण मा मागे काही लोकांनी मला सांगितलेलं होतं की तुम्हाला जर Parikrama करणार असाल, तुम्ही जाणार असाल तर आम्हाला नक्की सांगा, आम्हाला यायची इच्छा आहे. असे सात आठ लोकं माझ्या परिचयात होते. मग मी त्यांना अधनमधनं एकेकाला विचारायला सुरुवात केलं. सगळ्यांनाही एकदम विचारलं नाही, कारण की एकदम सगळेजण आले तर तेही नको होते मला, सात आठ लोकं, तर मग ती पुन्हा यात्राच झाली असती सगळ्यांची, त्यामुळे तेही नको होतं. मग मी आपल्या एकेकाला रोज विचारायचे मेसेज करून की तुम्ही येणार का बरं, तुम्ही येणार का, म्हणजे चार पाच बायकांना विचारून झालं. म्हणलं तर जाऊ दे, बायका नाही ते दोन तीन जेंट्स तरी कोणीतरी असेल त्यांच्यापैकी जरी तयार झालं तरी हरकत नाही. कारण की माझ्या मिस्टरांनी सांगितलं होतं की तू तिकडे गेल्यानंतर तू का काय होईल ती गोष्ट वेगळी, पण इथून जाताना तुझ्यासोबत एक व्यक्ती मला असली पाहिजे, म्हणजे मला एक थोडंसं निर्धास्तपणा येईल. पण असा एक सात आठ लोकांना विचारून झालं, म्हणजे सात लोकं तरी झालेच सगळे मिळून. तर सात जणांना ज्या दिवशी विचारलं मी आणि जे लोकं आधी हो म्हणत होते आणि नंतर ते सगळेजण नाही म्हणायला लागले, तेव्हा मी सातव्या व्यक्तीच्या वेळेला त्या दिवशी ठरवलं की मैयाची इच्छा आहे मी एकटीच जाऊ. कारण मैयाच्या परिक्रमेत म्हटलं आहे ना की एक निरंजन, दो सुखी, तीन में खिटपीट, चार दुखी. तर म्हटलं चारचा अनुभव मागच्या वर्षी सुरुवातीला झाला होता, मग आम्ही दोघी होतो आणि आता मैयाला असं वाटतं की मी एक निरंजन म्हणजे मी एकटीच जावं. तर ही मैयाची इच्छा आणि ती आपण मानली पाहिजे असा विचार करून मी माझ्या मनाची तयारी करायला सुरुवात केली की आपल्याला एकटीला जायचं आहे. आता माझ्या मनाची जरी किती तयारी झालेली असली तरी घरच्यांच्या मनाची मात्र तशी तयारी झालेली नव्हती आणि मला ते अगदी शेवटच्या दिवसापर्यंतसुद्धा म्हणत होते की तू बघ, म्हणजे कोणी मिळालं तर, नाहीतर मग तुला बसचंच तिकीट आपण काढून देऊया कुठल्या तरी, तू एकटी जाऊ नको, असं सगळ्यांचं शेवटपर्यंत म्हणणं होतं. पण मी शेवटी सांगितलं की हे बघा, आता मला तुम्ही कोणी मिळत नाही आहे, जाऊ द्या. गेल्यानंतर जर दोन तीन दिवसात मला असं वाटलं की मला हे जमत नाही आहे किंवा माझ्याबरोबर कोणी तिथे सोबत नाहीच आहे, तर मी तिथून परत येईन.
असं मी त्यांना आश्वासन दिलं आणि त्यामुळे मला घरचे सगळेजण सोडायला तयार झाले. अर्थात सगळ्यांच्या मनात धाकधुकी होतीच, कारण की मी एकटीचा प्रवास असा फारसा काही केलेला नव्हता पूर्णतः. आणि त्याच्यातून पुन्हा हा प्रवास असा होता की म्हणजे मिळेल त्या आश्रमात राहा किंवा कोणी सोबत असेल नसेल, पायी जायचे, पुन्हा माझी कंबरदुखी, या सगळ्या गोष्टींमुळे मी पण ठरवलं होतं की अट्टाहास नाही करायचा आहे आपल्याला. आणि जो काही संकल्प पहिला होता की मैया तुझ्या इच्छेनं ही Parikrama होईल, तोच यावेळेला सुद्धा मी निघताना मैयाला बोलून दाखवला, मैया मला उरलेला भाग पूर्ण करायचा आहे, पण तो तुझी जशी इच्छा असेल त्याप्रमाणे तू करवून घे. मी यथाशक्ती किंवा माझ्या मनाप्रमाणे किंवा असं काहीच ठेवलं नाही, तुझ्या इच्छेप्रमाणे होईल. आता एकदा आपण सगळा भार मैयेवरच घालून दिलाय म्हटल्यानंतर मग आपण चिंतामुक्त होतो की आता जे काही करायचं ते बघूया. पण तरीसुद्धा माझ्या वडिलांना मात्र वाटत होतं मी प्लॅनिंग करावं, कारण मागच्या वेळेला त्यांना असं स्वतःला पण प्लॅनिंगची खूप आवड आहे सगळ्याच गोष्टीमध्ये, आणि त्यामुळे मला ते म्हणत होते की साधारण ते तू जरी मैयाच्या इच्छेप्रमाणे असं म्हणत असशील तरी एक अंदाजे टेंटेटिव्ह तुझा प्रोग्राम मला सांग, म्हणजे मी त्याप्रमाणे तू कुठं कुठं जातेस मॅपवर वगैरे बघून ठेवेल मी. तर त्यांच्या इच्छेसाठी मी म्हणून एक वीस पंचवीस गावं की साधारणपणे आपण इथे मुक्काम करू शकतो अशा पद्धतीने त्यांना लिहून दिली. पण तरीही हे त्याला अगदी अंडरलाईन करून त्यांना सांगितलं की हे मी तुमच्यासाठी देते आहे, इथेच माझे मुक्काम होतील असं काहीही सांगता येत नाही, कारण की मागच्या वेळेला मी अनुभव घेतला आहे, अक्षरशः पाच किलोमीटर अंतर जायचं असेल तरी पण तुम्ही कधी कधी जाऊ शकत नाही आणि तुम्हाला कधी कधी वाटतं की हे एवढं वीस बावीस किलोमीटर पुढचं गाव आहे, आपल्याला जाणं कसं काय शक्य आहे, आणि तुम्ही ते पार करून जाता. तर हे असे सगळे अनुभव गाठीशी असल्यामुळे मी ठरवलं तर याला प्लॅनिंग माझं नाही, प्लॅनिंग मैयाचं, आपण फक्त इथून उठायचं आणि तिकडे जायचं आणि तिथून पुढे जे काय करेल ते मैया करेल आणि मैयाचे चमत्कार किंवा मैयाची आपल्याबाबत ते मैया जे काही करते ते आपण एक द्रष्टा असल्यासारखं बघायचं किंवा तसं ते आपण एन्जॉय करायचं, त्या पद्धतीने आनंद एन्जॉय करायचा मैयाच्या परिक्रमेतला. आणि अशा पद्धतीने ही Parikrama करायचं मी ठरवलं. जाण्याचा दिवस येऊन ठेपला, सगळ्यांच्याच मनात धुकधुक होती आणि मी खंडवाच्या दिशेनं ट्रेनमधून प्रस्थान केलं. आणि आता खंडवामध्ये गेल्यानंतर पुढे मग मी मोरटक्क्याला गेले. मोरटक्क्याच्या दिवशी काय झालं हे पुढच्या भागामध्ये बघूया आणि आज हा भाग इथेच थांबवूया. पण त्याच्यानंतरचा पहिलाच दिवस हा खूप वेगळा असणार आहे, कारण तो इतक्या दिवसानंतर मला मैयाचं दर्शन होणार होतं आणि त्याच दिवशी मैयाने मला खूप वेगळा अनुभव दिलेला आहे.
खूप वेगळा चमत्कार मला अनुभवायला मिळालेला आहे, तो पुढच्या भागात नक्की सांगेन. नर्मदे हर.